दे रे जाऊ दे, जाऊ दे रे जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला या केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे पाटाला या केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे पाटाला या केळीच्या बेटाला, जाऊ दे रे जाऊ दे, जाऊ दे रे जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला, जाऊ दे रे जाऊ दे, जाऊ दे रे जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला या केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे पाटाला या केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे पाटाला या केळीच्या.
चिवडाची येळ घातलंय खंय आणि गेली खंय. वरती गेली ती. चिमूट लागलो का घापकन खाली उडावतो. काय बाये, तुका खाली जाऊन काय झाला? आता मराक थंय माका माटव घालू. सगळा मिया व्यवस्थित करतो तरी भंगला त्या कोण तो येता तो माका कळणार ना. हा, आज पर्यात कामात कधी मी मागे पडा ना. कित्या काम करतो त्याच्या दुपटीन माका राजा माका पगार दितो. जसो पहिलो मिया तसोच होतो. कित्या सगळी वाट माझी या पुढाऱ्यांनी नाही. होय, पहिलो मी कोणाचा असा बारीक सारीक काम केला, चार पैसे गावले, काय आला. एक दिस काय झाला, सगळ्यांची लग्न झाली. म्हणाला लागलो, शिवा तुझा तुझा कसा लगीन झाला ना? म्हणायला लागलो, काम धंदो सध्या व्यवस्थित होया. कोणे आपला पार तुका असंच देवचो ना, त्याका आधी बघतो ह्यो कामाक खंय हा, ह्याचा काय असा काय नाही हा. म्हणला माझा खूप हा, शेती माझी करून जराची ना, पण करणे नाही कित्या या गौरेड्यांमुळे. हो, मर मर म्हणा व्हाया हे येतले 17 जण आणि नाचान जातले, म्हणजे माझ्या शेतीचो इतवा मला ती बंद केलं. म्हणा निरोप गावलो, म्हणाक लागलो राज्यांच्या बागेत ह्यो माळी होय. म्हटला पहिले घाली होते गाळी, आता मी माळी. म्हटला माझ्या कामाक कोण नाव ठेवतो ना. इलय राजांकडे सगळा काय झाला, राजांका मी पसंत पडलो. थंयसून जो कामाक चालू केलं, आज पर्यंत खंयचा गालबोट का कित्या आसा ता आसा. आता कळिंगणा आसा न्ही, तवशी आसा न्ही, आता ही चिवडाची येळ बघा थोडे.
आणि येदो असो तेका कळयलो, बाबा कळ्या या फुलतलाय खो आणि रवतलाय कसो समजला नाही. असा नाही, तुझी सोय करतलय, काही एक काळजी करू नको. असा करीत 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 ह्या सगळा चल्ला पो. या चोरान माझी रात घालयली. हा? बायलेन नुसता सांगलं, राजानी सांगल्यानी चोर गावना नाही, तो पर्यात घरात जायचा ना. आधीच कशी म्हस कशी बरी रावली अशी भुंगा. माका साधा बाहेर असा असा करूक सुद्धा येऊक ना. काय त्याचो नाका राग. बरोबर तुम्ही हसा, तुमका काय, तुम्ही जाताला आता घरात हय रातभर मरावया माका. हा, त्या चोराक धरल्या शिवा, शिवा म्हणतात माका शिवा. तेका धरल्याशिवाय मी ऐसून जावचंच ना. हयात बसतलो माका फसयत. हलशीत तर बघ नाहीसो करून टाकतलो. ना ना, असाच करीत राहा कित्या माहिती हा, बरो कोणतरी असतलो का थंय उभं रावतलो. ही असता घेणाऱ्यांका सवय, घेण्या घेवचो फायदो तो योगा ते घेणाऱ्यांकडे. मी नाही, आपण कधीच नाही घेऊ. कित्या माहिती हा, ते रातभर घेतलेली का रातभर बडबडत राहतो. दरवाजा उघडो रावले तरी त्यांच्या घराकडे कोण येणार नाही. त्यांका वाटता काय चोरा ह्यो आमका सांगता. <laughs> बाजू का आमच्या बबन सबन सगळं ऐकलंय त्याचा आणि ताच करतो. हलशीत तर बघ थंयसो नाही सोडून टाकतलं.
भक्तीच्या फुलांचा गोड तो सुहास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुहास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुहास. तुझा देव येतो मला भेटण्यास, तुझा देव येतो येतो, तुझा देव येतो मला भेटण्यास. भक्तीच्या फुलांचा गोड तो सुहास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुहास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुहास. तुझा देव येतो येतो, तुझा देव येतो मला भेटण्यास. भक्तीच्या फुलांचा गोड तो सुहास, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुहास, भक्तीच्या फुलांचा.
आज वाटतं एका जाग लागली.
ओम नमो नारायण.
अंगडी जो आज वाटतं येऊकच नाही.
नमो नारायण.
पडतो.
कांतीपूर नगरीत वसलेल्या नयन रम्य अशा या उपवनात केवळ तुझ्या आज्ञेनं या देवदूतानं पावलं वळविली, कारण माझं नित्याचं कर्तव्य होय. दिवसाच्या प्रथम प्रहरी केवळ स्वर्ग साम्राज्याचा त्याग करावा आणि कांतीपूर नगरीत वसलेल्या या नयनरम्य अशा उपवनात 1 लक्ष पुष्पांचा संचय करावा. आणि म्हणूनच या प्रभात काळीचं हे औचित्य साधलं आणि नित्याच्या कर्तव्यात आमच्याकडून कुठेही बाधा येऊ नये म्हणून आम्ही विष्णुदूत या कांतीपुराच्या पवित्र भूमीत आज प्रवेश करते. केवळ ही जबाबदारी तू आमच्या मती देणं सुद्धा आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे, कारण जिथं तुझ्या नामस्मरणाचा ध्वनी आमच्या कानी येतो, तुझं वास्तव्य, तुझं सानिध्य आणि तुझा सहवास आम्हा विष्णुदूतांना सदैव जरी लाभत असला तरी अनंत कोटी ब्रह्मांडाचा तू स्वामी असल्या कारणानं नेमकं तुझं स्वरूप आम्ही विष्णुदूत ओळखू शकलो नाही. पण कांतीपूर नगरीत स्त्रिया प्रजाजनांच्या मुखातून निघणारी ओम नमो भगवते वासुदेवाय नारायण.
बागेश्वरी ऐकून खऱ्या अर्थानं तुझ्या भक्तीची अमित गोडी काय आहे, तुझं सानिध्य असून सुद्धा आम्ही ओळखू शकत नाही की काय असा भास आम्हाला होतोय. आणि म्हणूनच देवा, प्रतिदिन आमचं कर्तव्य प्रभातकाळी दिवसाच्या पहिल्या प्रहरी या कांतीपूर नगरीतल्या उपवनात येऊन 1 लक्ष पुष्पांचा संचय करावा आणि 1 लक्ष पुष्प प्रत्यक्षात देवा तुझ्या चरणी आम्ही अर्पण करतो. आणि म्हणूनच आजच्या दिनी सुद्धा या उपवनात आम्ही आलो. सुंदर सुवासिक अशी पुष्प फुललेली आहे. अर्थात हे नारायण, केवळ तुझ्या अनुमतीनं, केवळ तुझ्या इच्छेनं आम्ही हे कार्य करतोय. अर्थात या आमच्या कार्यात, या आमच्या सद्भावनेत कधी व्यत्यय येऊ नये हीच आमची प्रामाणिक सद्भावना. वेळ दवडता उपयोग नाही. 1 लक्ष पुष्पांचा संचय करून केवळ पहिला प्रहर हे होत असता आम्ही तुझ्या विष्णू लोकापर्यंत, शांती धामापर्यंत पोहोचवून देतो. आणि म्हणूनच देवादे, तुझा आशीर्वाद या आमच्या कार्यात सदैव. ओम नमो नारायण.